तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेली आठवण, फुलला गुरुस्मृतींचा हा रम्य सोनचाफा या शीर्षकांतर्गत असलेल्या या आठवणीचा भाग तिसरा. दुसऱ्या खेपेस पावसला जाण्याचा योग डिसेंबर एकोणीसशे बहात्तरमध्ये आला. पावसला सन एकोणीसशे त्र्याहत्तरपासून अभंग ज्ञानेश्वरीची अखंड पारायणं सुरू होती. या सप्ताहाच्या निमित्तानं संपूर्ण एक वर्षभर पावसला स्वामींच्या सन्निध राहण्याचं भाग्य मिळालं. त्या खेपेस मी एकटीच पावसला आले होते. येताना मी स्वामींसाठी वेंगुर्ल्याहून बकुळीची फुलं आणि इतरही सुवासिक फुलं आणली होती. प्रवासात उलट्यांमुळं खूपच हैराण झाले होते. बसमधील प्रवासी म्हणाले, फुलांच्या आंबट वासानं तुम्हाला उलट्या होत आहेत, ती फुलं द्या फेकून. पण मी हा वास सहन करून ती कोमेजलेली फुलं पावसचा प्रवास होईपर्यंत माझ्याजवळ ठेवली. बरोबर चार वाजता पावसला पोहोचले. या खेपेस स्वामींची प्रकृती जरा नाजूकच होती. खोलीत विजय केळकर नावाच्या मुलानं स्वामींना वर्दी दिली. पडवळची भाची आली आहे. स्वामी किंचित मिश्किल भावनेनं म्हणाले, काय पडवळची भाजी आली आहे? त्यावर केळकर म्हणाला की वेंगुर्ल्याहून कमल पंडित सप्ताहासाठी आली आहे, इथं एक वर्षभर राहणार म्हणते. हे ऐकून स्वामींना विशेष आनंद झाला. थोड्या वेळानं खोलीत बोलावल्यावर मी दर्शनाला आत गेले. खोलीत शरद पंडित होता. स्वामी म्हणाले, तू मला काय काय आणलं आहेस? त्यांनी असं विचारताच मला वाटलं की भगवान श्रीकृष्णानं ज्याप्रमाणे सुदाम्याकडं त्याच्या पुरचुंडीतल्या पोह्यांची मागणी केली असता त्याला जो अवर्णनीय आनंद झाला, तसाच आनंद स्वामींनी माझ्याजवळील वस्तू मागताना मला झाला.
मी त्यांना मोसंबी, बकुळीची फुलं अर्पण केली आणि पंचधातूची गणपतीची मूर्तीही दिली. ती मूर्ती पाहून त्यांच्या मूळच्या प्रसन्नचर्येत आणखीनच भर पडली. ती मूर्तीची पेटी पाहून त्यांनी आपल्या उशाशीच ठेवून दिली. अजूनही ही पेटी स्वामींच्या गादीवर ठेवलेली आहे. वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेल्या फुलला गुरुस्मृतींचा हा रम्य सोनचाफा या आठवणीचा हा होता भाग तिसरा. उद्या आपण ऐकूया या आठवणीचा भाग चौथा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.